अरे संसार संसार, जसा तवा चुल्यावर. अरे संसार संसार, जसा तवा चुल्यावर. आधी हाताला चटके, मग मिळते भाकर. अरे संसार संसार. हो, हो, हो. अरे संसार संसार, दोन जीवाचा विस्तार. अरे संसार संसार.
हे विधात्या, अरे इतका पाषाण हृदय का झालास रे तू? मला, अरे मला एकटा पाडून माझ्या फाटक्या जीवनाची चेष्टा करतो आहेस? अरे तू बघतोस ना, अरे जन्म देताच, अरे जन्म देताच माझ्या लेकराची माय सोडून गेली.
हो, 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 हो.
अरे ज्या वयात मायेची ममता, प्रेम, वात्सल्य हवं होतं, अरे त्याच वयात या फाटलेल्या हातांना मी त्यांना पोसतोय. अरे का, अरे का या चिमुकल्यांना मायेपासून पोरका केलास परमेश्वरा? का या चिमुकल्यांना मायेपासून पोरका केलास? आज हा रामा, आज हा रामा अशा वळणावर उभा आहे की दोन दोन वेळची पोटाची भाकर मिळू शकत नाही. मग सांगा परमेश्वरा, मी या चिमुकल्याचा पोट कसा भरू? कसा भरू देवा, कसा भरू?
हो, हो, हो.
काय झालं बेटा तुला? काय झालं? तुला भूक लागली का गं? थांब, थांब बेटा, थांब, मी तुला दूध देते.
ए देवा, ए देवा, मी आता काय करू? आता दूध तर संपलेलं आहे. आता कशी भागवू मी माझ्या मुलीची भूक? कशी भागवू देवा, कशी भागवू? रेणू, अगं रेणू, थांब बेटा, थांब. अगं मी बघतोय, मालकाच्या घरी दूध असेल का, आज जाऊन आणते बेटा, बघते मी.
या मायची कटकट. अरे राम्या कुठे गेला? याला कितीदा बजावून सांगितलं की या कार्टीला या घरात आणायचं नाही म्हणून, पण ऐकायला कोणी तयार नाही. पाटलाचं घर म्हणजे कारखाना वाटला. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. ए, महामाया, चुप. म्हणायची नाही. राम्या, ए राम्या, काय रे?
होय मालक, होय, येतोय.
चुप म्हटलं ना तुला. अरे आधी ये.
हो हो.
चुप कर या कार्टीला. आणि काय रे, काय आहे तुझ्या हातामध्ये?
काही नाही मालक, काही नाही.
लपवतोस काहीतरी?
नाही मालक, काही लपव
राम्या, तुला कितीदा सांगितलं या कार्टीला, या पांढऱ्या पायाच्या अवदेशाला या घरात आणायचं नाही म्हणून. हे काय आहे?
काही नाही मालक, हे थोडस दूध आहे.
वा, चांगली कमाल आहे तुझी. अ? स्वतःच्या पोरीची सेवा खूप जोरात चालली आहे वाटते तुझी. अ? आणि ते पण या पाटलाच्या घरातील दूध चोरूनच. चांगलं काम आहे.
नाही मालक, ओ मी चोरी नाही केली हो. माझ्या मुलीला भूक लागली मालक, आणि मी तिचा बाप आहे, तिची भूक पाहू शकलो नाही मालक. आणि म्हणून मी तुमच्या घरचं थोडस दूध घेतलं हो, चोरी नाही केली.
आणि ते माझ्या घरातून. अरे तुला लाज नाही वाटत हरामखोरा? वर तोंड करून सांगायला की थोडस दूध आणलं म्हणून? हा? पाटलाच्या घरामध्ये छापखाना वाटला का रे तुला?
हरामखोरा, माझ्या पाठीमागं आज या दुधाची चोरी केलीस. उद्या कदाचित माझ्या तिजोरीवर हाव टाकायला मागं पुढं पाहणार नाहीस तू.
हो नाही मालक, हो मी चोर नाही आणि कधीच चोरी केलेली नाही. आज अहो आज माझ्या मुलीला भूक लागली आणि ते मला पाहवले नाही हो, म्हणून थोडस दूध घेतलंय. बापाच्या काळीज आहे ना, म्हणून मी स्वतःला सावरू शकलो नाही मालक, स्वतःला सावरू शकलो नाही म्हणून हो, म्हणून हा थोडस दूध आणलं.
म्हणून काय माझंच घर भेटलं तुला? हा? आणि तुला कितीदा बजावून सांगितलं रे, या अवदशेला माझ्या वाड्यामध्ये आणायचं नाही म्हणून. हे बघ, तुला सेवा करायची आहे ना दुधाची, हे दूध मी माझ्या घरच्या कुत्र्यांना पाजतोय आता.
मालक, हो मालक, मी तुमच्या पाया पडतो हो, पण माझ्या निरागस असलेल्या लेकीच्या पोटावर मारू नका हो, तुम्ही मारू नका हो, थोडी तरी दया करा हो, तुम्ही थोडी तरी दया करा. ओ ओ माझी लेक भुकेनं व्याकुळ झाली हो, भुकेनं व्याकुळ झाली, भुकेनं तडफडत आहे मालक.
म्हणून मी माझ्या घरचं दूध तुला देऊ? अ? तुला दूधच हवं आहे ना? घे घे, हे दूध घे. भेटलंय तुला दूध? हे दूध मी माझ्या घरच्या कुत्र्यांना पाजत असतो, पण तुझ्या या थेरड्या पोरीला देणार नाही, समजलं?
हो मालक, हो मालक, इतके निष्ठुर होऊ नका हो. हो याच्या मोबदला म्हणून मी जास्त वेळ तुमच्या घरी काम करीन मालक, पण हे मला दूध पाहिजे होतं हो. माझ्या पोरीला दुधाची गरज आहे मालक.
थेरड्या, दूध पाहिजे ना? हे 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 चाटून घे, घे चाटून घे, घे चाटून घे दूध. साला माझ्याच घरात येऊन माझ्याच घरातला माल खाऊन माझ्यावर गप्पा मारतोय.
ते पण ह्या कपाळ करंटीसाठी? हा?
मालक हो, यात तुमची काही चूक नाही हो. ओ, जे घडणार असतं ना ते परमेश्वर घडवतो.
काय म्हणालास? परमेश्वर घडवतोय? हा? कुठं आहे देव? तो दगडाचा देव बघतोय का तुला? आणि ही अवदशा जेव्हापासून जन्माला आली ना, स्वतःच्या मायेला गिळून खाल्लंय ना. हा? पांढऱ्या पायाची अवदशी आहे, पापी नाही पापी.
बस मालक बस. हो, माझ्या मनाचा ताबा सुटण्याआधी आपल्या लाची शब्दाला आवर घाला. वाटेल ते बोलून माझ्या चिमुकलीचा पाय उदार करायचे नाही.
म्हणजे हरामखोरा, माझ्याच घरात येऊन माझ्यावर ताव मारतोस नाही? हा? हा? माझ्यावर हात उचलणार तू? हा? चोर तर चोर साला, आणखी सिरजोर. बे, पाटलाचा घर छापखाना वाटला काय? हे बघ, आताच्या आता माझ्या नजरेच्या आड हो, नाहीतर तुझ्या गळा दाबून खतम करून टाकीन तुला साल्या. चल, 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 माझ्या घरातून. I say get out my foot.
हो नाही मालक, नाही हो. हो, मला कामावून काढू नका हो. हो, माझी लेकरं, माझी लेकरं मालक उपाशी मरतील, मालक उपाशी मरतील. मी तुमच्या पाया पडतो मालक, मी तुमच्या पाया पडतो, पण मला कामावून काढू नका.
पाया पडतो? अबे, माझ्या पायाजवळ येण्याची लायकी तरी आहे तुझी? लायकी तरी आहे तुझी? चल, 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 चल.
अगं बघितलंस रेणू, बघितलंस? अगं ही दुनिया मोठ्या दगडाची आहे बेटा, मोठ्या दगडाची आहे ग. ओ, आमच्या गरिबाची काही किंमत नाही बेटा, काही किंमत नाही.
हे श्रीमंत लोक ओ नाना प्रकारचे आपल्याकडून काम करून घेतात आणि काम निघाला की ठोकर मारून आणि घराच्या बाहेर हाकलतात बेटा, घराच्या बाहेर हाकलतात. आमच्यासारख्या गरीबावर हे मोठे लोक असे अन्याय करतात बेटा. आणि आता तर पाटलाने आपल्याला धक्के मारून घराच्या बाहेर हाकललंय. चल बेटा, तुझ्या दुधासाठी मला काही ना काही सोय करावं लागेल, दुसरं कुठंतरी काम शोधावं लागेल बेटा, शोधावं लागेल.
भाग्यचक्राची संसाराचे, भाग्यचक्र.